ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहिल्यानगर शहरामधील तीन दुकानांचे शटर उचकटून चोरी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. एकूण ₹53,850 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या दरम्यान मध्यरात्री पाटील मेडिकल, प्रणव फार्मा आणि उत्कर्ष सुपर मार्केट यांच्या बंद दुकानांमध्ये अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून रोख रक्कम लंपास केली होती. फिर्यादी ऋषिकेश गांगर्डे यांच्या तक्रारीवरून तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी विशेष पथक तयार करून तपास सुरू केला. पथकानं घटनास्थळावरील CCTV footage तपासून आरोपींची माहिती मिळवली. अकबर लुकमान खान आणि आर्यन पप्पू शेख हे गुन्हा केल्यानंतर मोटरसायकलीवरनं शेंडी बायपासवरून शहरामध्ये येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पंचवटी हॉटेलच्या जवळ सापळा रचण्यात आला. पथकानं दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पंचनामा करून ₹13,850 रोख रक्कम, 30,000 किमतीची मोटरसायकल आणि 10,000 रुपये किमतीचा मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोनही आरोपींवरती जिल्ह्यामध्ये यापूर्वी देखील चोरी आणि घरफोडीचे 7 गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणं करत आहे. शावी शेख, c 24 taas, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.